नमस्कार मित्रांनो, मृत्यूनंतर माणूस कुठे जातो? स्वर्गात की नरकात? हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात कधीतरी येतोच. म्हणतात, चांगली कर्मे माणसाला स्वर्गापर्यंत नेतात, तर वाईट कर्मे त्याला नरकात ढकलतात. पण खरा गुन्हेगार कोण असतो? तो ज्याने वाईट कर्म केले की तो ज्याला परिस्थितींनी गुन्हा करायला भाग पाडलं? याचं खरं उत्तर आज समजणार आहे आणि ते ऐकून कोणाच्याही विचारांचा पाया हादरेल. गडद रात्र होती. अचानक आकाश गरजले, वीज चमकली आणि धरती थरथरली. ही होती यमलोकाची अदालत, जिथे माणुसकीचा सर्वात मोठा खटला चालू होणार होता. हजारो आत्मा एकत्र जमले होते, पण सगळीकडे इतका सन्नाटा होता की जणू वेळच थांबली होती. सिंहासनावर बसलेले Yamraj त्यांच्या प्रचंड आवाजात गरजले, आज ठरेल नरकाचा खरा हक्कदार कोण आहे. आत्मा एकमेकांकडे घाबरून पाहत होते. कोणी आपल्या पापांची आठवण करत थरथरत होते, तर कोणी मनोमन प्रार्थना करत होते की माझं नाव घेऊ नका. पण इथे कोणालाही सुटका नव्हती. यमराजांनी आपला दंड उचलला आणि आदेश दिला, पहिला दोषी पुढे आणा. गर्दीत कुजबुज सुरू झाली. कोण असेल पहिला? चोर, खून करणारा की कोणी दुसरा? सगळ्यांच्या नजरा दाराकडे वळल्या. दार हळूहळू उघडलं आणि आतून साखळदंडात बांधलेला एक चोर बाहेर आला. त्याचा चेहरा थकलेला होता, डोळ्यात भीती आणि पश्चाताप स्पष्ट दिसत होता. यमराजांचा गंभीर आवाज घुमला, बोल, तुझे पाप काय आहे? चोर थरथरत म्हणाला, हो, मी चोरी केली. पण मी जन्माने चोर नव्हतो. मी शेतात घाम गाळला, मजुरी केली, तरीही घरात फक्त भूक होती. माझी लहान मुलं रात्री रडायची, माझी आजारी बायको औषधांशिवाय तडफडायची. मजबुरीत अन्न चोरले, धान्य चोरलं. जेव्हा श्रीमंतांच्या घरात सोनं झळकत होतं, तेव्हा माझ्या घरात अंधार होता. हो, मी गुन्हा केला, पण प्रश्न हा आहे की खरा गुन्हेगार मी आहे का, की त्या परिस्थिती ज्या मला चोर बनवून गेल्या? सभेत कुजबूज सुरू झाली. कोणी म्हणत होतं, भुकेला चोरणारा गुन्हेगार नाही, तर दुसरा ओरडत होता, चोरी म्हणजे चोरीच, कारण काहीही असो. Yamraj शांतपणे ऐकत होते. चोराच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो म्हणाला, जर माझ्या जागी कोणी दुसरा असता तर त्याने काय केले असते? मला नरकात पाठवा, मी तयार आहे. पण आधी न्याय करा, त्या लोकांचे काय जे आम्हाला भुकेले ठेवतात? इतकं बोलून चोर गर्दीकडे बोट दाखवत म्हणाला, नरकाचा खरा हक्कदार मी नाही, तो आहे. सभेत पुन्हा सन्नाटा पसरला. सगळ्यांच्या नजरा त्या दिशेला वळल्या आणि पुढे आला एक व्यापारी.
झगमगते कपडे, हातात सोन्याचे कडे, पण चेहऱ्यावर घाम, डोळ्यात भीती आणि चलाखी दोन्ही. यमराजांचा आवाज घुमला, व्यापारी, तुझं नाव का घेतलं गेलं? व्यापारी थरथरत म्हणाला, महाराज, मी फक्त व्यापार केला. मेहनतीनं कमावले. जर कोणी गरीब आला आणि त्याच्याकडे पैसे नव्हते, तर मी काय करणार? हा माझा दोष नाही. चोर तत्काळ ओरडला, खोट, हाच तो आहे ज्याने गावातील धान्याचे दर दुप्पट केले. गरीब मुलांना अन्न मिळाले नाही आणि हा सोनेचांदीत रमला. याने आम्हाला चोर बनवले. गर्दीत रागाची लाट उठली. आत्मा ओरडू लागले, हो, हाच खरा गुन्हेगार, हाच नरकाचा हक्कदार. पण काही आत्मा शांत होते. व्यापारी घाम पुसत म्हणाला, मी कोणावर जबरदस्ती केली नाही. व्यापार नियमांनुसार चालतो. दर वाढवणे गुन्हा कधीपासून झाला? मी नफा कमावला तर त्यात वाईट काय? सभेत पुन्हा शांतता पसरली. यमराजांच्या डोळ्यात तेज होतं, पण ओठ बंद. व्यापारी पुन्हा म्हणाला, जर लोभ गुन्हा आहे, तर मग या जगात प्रत्येक माणूस दोषी आहे. इच्छेविना कोण जगू शकतो? मग मला का नरकाचा हक्कदार ठरवले जात आहे? वातावरण तापले. त्यावेळी Yamraj उभे राहिले आणि गद आवाजात म्हणाले, तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुला मिळेल, पण त्याआधी पुढचा दोषी पुढे आणा. पुन्हा सगळीकडे शांतता पसरली. दार हळूहळू उघडले आणि आतून बाहेर आला एक खून करणारा. त्याचा चेहरा कठोर, डोळ्यात थंडी आणि निष्ठुरता. सभेत पुन्हा एक ताणलेलं वातावरण तयार झाले, कारण आता यमलोकात न्यायाचा पुढचा अध्याय सुरू होणार होता. त्याच्या डोळ्यात लालसरपणा होता, जणू अजूनही त्यात रक्ताची झलक दडलेली आहे. कपड्यांवर रक्ताचे डाग आहेत, जणू मृत्यूनेही त्याचा पिच्छा सोडलेला नाही. गर्दीत एकाएकी खळबळ माजते. कोणी ओरडतो, हाच आहे तो ज्याने डझनभर लोकांना ठार केलं होतं. दुसरा म्हणतो, याच्या निर्दयी कृत्यांमुळे पूर्ण गाव हादरले होते. Yamraj गरजतात, खुनी, तुझ्या पापांचा हिशोब होईल. सांग, का केलंस इतका रक्तपात? खुनी थंड, भयाण हसतो, एक अशी हसू जी अंगावर काटा आणते. मग म्हणतो, हो, मी खून केले. तलवारीने अनेकांना चिरून टाकले. पण मी जन्माने खुनी नव्हतो. मला ढकलले गेले, मला फसवलं गेलं. माझ्या डोळ्यांसमोर माझं कुटुंब ठार मारलं गेलं. माझ्या आईला तडफडून मरताना पाहिलं. त्या दिवसानंतर माझ्यात फक्त द्वेष उरला. मी शपथ घेतली होती, ज्याने मला फसवले त्याचा श्वास काढून घेईन. सभेत शांतता पसरते. काही आत्मा भीतीने थरथरत आहे, तर काहींच्या डोळ्यात रागाची ज्वाला आहे. चोर आणि व्यापारी दोघंही त्याच्याकडे रोखून पाहत आहेत.
खुनीचा आवाज अधिक तीव्र होतो, लोक मला खुनी म्हणतात, पण ज्यांनी मला या टोकापर्यंत पोहोचवले ते निर्दोष आहेत का? ज्यांनी माझं कुटुंब ठार मारलं, ज्यांनी मला सूड घेण्यास भाग पाडलं, खरे गुन्हेगार ते नाहीत का? जर मी नरकाचा हक्कदार आहे तर ते वाचणार आहेत का? गर्दीत पुन्हा कुजबुज उठते. काही आत्मांना त्याच्या शब्दांत सत्य दिसतं, तर काही संतापून ओरडतात, रक्तपात म्हणजे रक्तपात, कारण काहीही असो, हा नरकात जाणारच. खुनी पुन्हा हसतो आणि यमराजांकडे पाहत म्हणतो, मला नरकात पाठवा, मी तयार आहे. पण हे लक्षात ठेवा, माझ्यासारखे लोक जन्माने नाही, परिस्थितीने तयार होतात. जर परिस्थितीच गुन्हेगार आहे तर खरा नरक त्यांचा हक्क आहे, ज्यांनी ती परिस्थिती निर्माण केली. Yamraj शांत राहतात. त्यांचे डोळे मिटलेले, जणू प्रत्येक आत्म्याची गवाही ते मनोमन ऐकता आहेत. सभेचे वातावरण अधिक गंभीर होते. मग ते हळूच दंड उचलतात आणि आदेश देतात, पुढचा दोषी पुढे आणा. दार पुन्हा हळूहळू उघडते, पण या वेळेस साखळदंडांचा आवाज नाही, ऐकू येतात फक्त घुंगरू आणि माळेची झणझण. समोर येतो एक साधू. कपाळावर चंदन, गळ्यात मोठ्या मोठ्या माळा, हातात कमंडल, चेहऱ्यावर बनावट शांतता. पण डोळ्यात लपलेली भीती आणि चलाखी दोन्ही झळकत आहेत. गर्दी थक्क होते. कोणी कुजबुजतं, हा तर संत होता, आम्ही तर याला देवाचे रूप मानलं होतं. यमराजांचा आवाज घुमतो, पाखंडी साधू, तुला इथे का आणले गेले आहे? सांग, तुझे पाप काय आहे? साधू हलकी स्मितरेषा आणत म्हणतो, महाराज, मी आयुष्यभर भजन केलं, पूजा केली, लोकांना धर्माचा मार्ग दाखवला. मी कुणाचा खून केला नाही, कुणाचे धन लुटले नाही. मी तर माणसांना देवापर्यंत पोहोचवणार होतो. गर्दीत काही आत्मा मान हलवतात, हो, हा तर संत होता. पण अचानक चोर ओरडतो, खोट. हाच तो आहे ज्याने भुकेल्याला अन्न नाही दिले, फक्त मंत्र दिले. आमच्या मजबुरीतून याने धन उकळलं, मंदिराच्या नावावर संपत्ती जमवली. व्यापारीही म्हणतो, हो, आणि जेव्हा आम्ही भाव वाढवायचो तेव्हा हाच धर्माच्या नावाखाली आमच्या लुटीला योग्य ठरवायचा. खरा धंदेबाज हाच आहे. सभेत संताप उसळतो. कोणीतरी ओरडतो, ढोंगी, पाखंडी. साधूचा चेहरा पिवळा पडतो. पण तो तरीही धैर्य गोळा करून म्हणतो, जर मी दान घेतलं तर त्यात चूक काय आहे? लोक स्वतःहून माझ्या चरणांवर सोनेचांदी ओतायचे. जर मी धर्माच्या नावाने माळा विकल्या, पूजा केली, तर त्यात माझा दोष कुठे? मी फक्त तेच केलं जे लोकांना हवं होतं.
गर्दीत पुन्हा शांतता पसरते. सगळ्यांच्या नजरा आता यमराजांकडे लागतात. पण अचानक साधू गरजतो, जर मला नरकात टाकले तर इथं उभ्या अर्ध्या आत्म्यांनाही नरकात जावं लागेल, कारण पाखंड मी एकट्याने नाही, आपण सगळ्यांनी मिळून तयार केलं आहे. हे ऐकून सभा हादरते. आत्मा एकमेकांकडे राग आणि संशयाने पाहू लागतात. वातावरणात संताप आणि भीती पसरते. यमराजांच्या डोळ्यात तेज वाढत जातं, पण ते काही बोलत नाही. फक्त हळूच दंड उचलतात आणि आदेश देतात, पुढचा दोषी पुढे आणा. दार हळूहळू उघडते आणि या वेळेस पावलांचा आवाज ऐकताच सगळ्यांच्या अंगावर शहारे येतात. असं वाटतं, आता जो पुढे येणार आहे त्याचं दर्शन सगळ्यांना आतपर्यंत हलवून टाकेल. आणि समोर येतो एक राजकारणी. चेहऱ्यावर तीच खोटी स्मितरेषा, हात जोडण्याची सवय अजूनही कायम, पण डोळ्यात स्पष्ट भीती आहे. गर्दीत खळबळ माजते. कोणी म्हणतो, हाच आहे ज्याने वचन देऊन आम्हाला फसवलं. दुसरा चीत्कारतो, आम्ही याला नेता बनवले आणि याने आमच्याच पाठीवर वार केला. Yamraj गरजतात, राजकारण्यांनो, तुझ्या विरुद्ध हा कोलाहल का आहे? तू पाप केलंस का? राजकारणी हात जोडून नम्रतेने म्हणतो, महाराज, मी तर जनतेची सेवा केली. मी पूल बांधले, रस्ते तयार केले, लोकांना रोजगार दिला. जर कोणाला त्रास झाला असेल तर ते राजकारणाचाच भाग आहे. सत्ता कधीही समझोत्याशिवाय मिळत नाही. चोर ताबडतोब ओरडतो, खोटं बोलतोस, हाच तो आहे ज्याने आमच्या भुकेला निवडणुकीचा मुद्दा बनवले. पोट भरण्याचे वचन दिले, पण 5 वर्ष अन्नही दिले नाही. व्यापारीही संतापून म्हणतो, हाच तर तो आहे ज्याने आम्हाला संरक्षण दिलं, जेणेकरून आम्ही मनमानी लूट करू शकलो. साधूही म्हणतो, आणि धर्माच्या नावाखाली लोकांना भडकवणारा हाच होता. सभेत गोंधळ माजतो. आत्मा ओरडू लागतात, धोखेबाज, खोटारडा, याला नरकात फेका. राजकारणी कपाळावरील घाम पुसत म्हणतो, जर मी गुन्हेगार आहे तर संपूर्ण समाज गुन्हेगार आहे. मी तेच केलं जे जनता इच्छित होती. लोभ फक्त माझ्यात नव्हता, सत्तेची भूक प्रत्येक माणसाच्या रक्तात आहे. मग मी एकटाच नरकाचा हकदार कसा ठरू शकतो? यमराजांच्या डोळ्यात ज्वाला पेटतात. संपूर्ण सभा शांत होते. त्यांचा आवाज घुमतो, तुझे पाप लहान नाही. तू खोट्या आश्वासनांनी माणुसकीला विभागले आहेस. तुझ्या कर्मांनी द्वेषाची बीजं पेरली आहेत. पण तुझा निकाल अजून ठरलेला नाही. राजकारण्याच्या चेहऱ्यावरून हसू नाहीसं होतं. भीती त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसते. Yamraj दंडा उचलून आदेश देतात, पुढचा दोषी सादर करा.
दरवाजा पुन्हा हळूहळू उघडतो. यावेळी आतून अशी चाहूल येते की जणू आता जो येणार आहे तो साधा पापी नाही, तर माणुसकीसाठी सर्वात मोठं संकट आहे. यावेळी साखळ्यांचा आवाज नाही, फक्त मंद पावलांची आहट आहे. समोर येतो एक साधा मनुष्य, ना व्यापाऱ्यासारखा झमगाट, ना राजकारण्यासारखं हसू, पण चेहरा निरागस वाटणारा. सर्वजण त्याच्याकडे पाहतात आणि कुजबुजतात, हा तर आपलाच मित्र होता, हा इथे कसा? यमराजांचा आवाज घुमतो, बोल, तू कोण आहेस आणि तुला इथे का उभं केलं आहे? तो माणूस थोडा घाबरत म्हणतो, महाराज, मी तर फक्त एक मित्र होतो. मी कधी खून केला नाही, ना चोरी, ना फसवणूक. अचानक मागून खुनी गरजतो, खोट बोलतोस, सर्वात मोठा खून यानेच केला आहे. ज्यांच्यावर मी विश्वास ठेवला त्यांच्याच पाठीत याने खंजीर खुपसला. चोरही म्हणतो, हो, माझ्या सर्वात कठीण काळात जेव्हा मी अन्न मागितले तेव्हा याने दार बंद केलं. व्यापारी ओरडतो, जेव्हा मी याला मदतीची ऑफर दिली तेव्हा यानेच माझी माहिती शत्रूंना पोहोचवली. गर्दीमध्ये रागाची लाट उसळते. सगळे ओरडू लागतात, धोखेबाज, हा मित्र नाही, शत्रू आहे. तो माणूस थरथरतो. मग जोराने म्हणतो, मी जे केलं ते मजबुरीतून केलं. मी फसवणूक केली नाही, मी स्वतःला वाचवले. जेव्हा परिस्थितीने मला घेरले तेव्हा मी माझे आयुष्य निवडले. पण सांगा, जर माणूस स्वतःचा जीव वाचवण्यासाठी मित्राचा विश्वास तोडतो तर तो नरकाचा हकदार ठरतो का? सभेत शांतता पसरते. आत्मा त्याच्याकडे रागाने आणि आश्चर्याने पाहतात. यमराजांच्या डोळ्यात तेज चमकतं. अचानक तो माणूस ओरडतो, जर मी नरकाचा हकदार आहे तर माणुसकीतील प्रत्येक नातं खोटं आहे. कारण प्रत्येक मैत्री कधी ना कधी तुटतेच. मला पाहू नका, स्वतःकडे पहा. प्रत्येक जण कुठेतरी फसवणूक करणारा आहे. हे ऐकताच सभेत खळबळ माजते. आत्मा एकमेकांशी वाद घालू लागतात, खरंच का प्रत्येक नातं फसवं असतं? Yamraj शांतपणे डोळे मिटतात, जणू ते सगळ्या आत्म्यांच्या मनातील वेदना ऐकत आहेत. मग त्यांचा आवाज घुमतो, अजून निर्णय बाकी आहे. पुढचा दोषी सादर करा. दरवाजा पुन्हा उघडतो. आता आतून अशी किंकाळी ऐकू येते की संपूर्ण सभा थरथरते. असं वाटतं की आता खरी परीक्षा सुरू होणार आहे. दरवाजा हळूहळू उघडतो आणि या वेळी आतून एक तरुण बाहेर येतो. त्याचा चेहरा घमेंडीनं भरलेला आहे. डोळ्यात पश्चात्ताप नाही, चालण्यात अहंकार आहे, जणू मृत्यूलाही त्याने नमवलं आहे. सभा थबकते. कोणीतरी कुजबुजतं, हा तर तोच आहे ज्याने स्वतःच्या आईवडिलांनाच धोका दिला होता. यमराजांचा आवाज घुमतो, बोल, तू कोण आहेस आणि तुझे पाप काय आहे?
तो तरुण हसत म्हणतो, महाराज, मी फक्त तेच केलं जे मला योग्य वाटलं. मी आईवडिलांना सोडलं कारण ते माझ्या स्वप्नांच्या आड येत होते. त्यांनी मला शिकवलं, वाढवलं, पण मी त्यांच्या सेवेसाठी जन्मलो नव्हतो. मला माझं आयुष्य जगायचं होतं. जर हा गुन्हा आहे तर हो, मी गुन्हेगार आहे. सभेत हाहाकार माजतो. आत्मा ओरडतात, कृतघ्न, आईवडिलांना सोडणारा नरकाहूनही मोठा पापी आहे. चोर संतापून म्हणतो, भुकेतही मी माझ्या मुलांना सोडलं नाही. खुनी गरजतो, मी खून केला, पण माझ्या आईसाठी मी रडलो. आणि तू? तू तर स्वतःच्या आईवडिलांना तडफडण्यासाठी सोडून गेलास. तो मुलगा डोळे वटारून उत्तर देतो, सगळे मला दोषी म्हणत आहे, पण सत्य हे आहे की प्रत्येक जण स्वतःचं आयुष्य जगतो. आईवडिलांना देव मानणं ही फक्त म्हणायची गोष्ट आहे. जेव्हा स्वतःची इच्छा वरचढ होते, तेव्हा सगळे नातेसंबंध मागे राहतात. मी तेच केलं जे अनेकजण करायचं इच्छितात, पण भीतीमुळे करू शकत नाहीत. सभेत शांतता पसरते. आत्मा थरथर कापतात. अनेक आत्म्यांच्या चेहऱ्यावर पश्चात्ताप स्पष्ट दिसतो, जणू त्यांना स्वतःच्या आयुष्यातील चुकांची आठवण झाली आहे. यमराजांच्या डोळ्यात ज्वाळा पेटतात. त्यांचा आवाज घुमतो. आईवडिलांचा अपमान करणारा, त्यांना सोडणारा मनुष्य म्हणजे मानवतेचा सर्वात मोठा अपराधी आहे. पण तुझा निर्णयही अजून बाकी आहे. सभा स्थिर होते. सर्व आत्म्यांचे हृदय जोरजोराने धडधडू लागते. तेव्हाच दरवाजा जोरात उघडतो. आतून एखाद्याला ओढत आणल्यासारखा आवाज येतो. समोर येतो एक माणूस, चेहऱ्यावर कुठलाही पश्चात्ताप नाही, फक्त अहंकार आणि कपटाची झलक. त्याच्या डोळ्यात चलाखी आहे आणि ओठांवर हलकीशी स्मितरेषा. सभेत संतापाची लाट उसळते. कोणीतरी ओरडतो, हा तोच आहे ज्याने आपल्या देशालाच शत्रूंना विकलं. यमराजांचा आवाज घुमतो, बोल, तू कोण आहेस आणि तुझे पाप काय आहे? तो माणूस खवचट हसत म्हणतो, महाराज, मी देशद्रोही आहे. मी माझ्या देशाशी गद्दारी केली. पण विचार करा, मी हे का केलं? कारण मला माझा जीव प्रिय होता. मी शत्रूंशी हातमिळवणी केली जेणेकरून मला ताकद आणि संपत्ती मिळेल. हो, मी माझ्या देशाची आत्मा विकली, पण मी एकटाच नाही. लालच सगळ्यांनाच असतो. मी फक्त उघडपणे ते केलं जे इतर लपून करतात. सभा संतापाने थरथरते.
चोर ओरडतो, मी भुकेने चोरी केली, पण देश कधी विकला नाही. व्यापारी चिडून म्हणतो, मी लुटलं, पण देशासाठी जीव दिला. राजकारणी रागाने ओरडतो, मी लोकांना फसवलं, पण तिरंग्याला नाही. सभेतून आवाज येतो, गद्दार, त्याला नरकाच्या सर्वात खोल खाईत फेका. पण देशद्रोही हसतो आणि गरजतो, तुम्ही मला दोष देता आहात, पण सत्य हे आहे की गद्दारी माणसाच्या रक्तातच आहे. कुणी नात्यात गद्दारी करतो, कुणी मैत्रीत आणि कुणी देशाशी. मी फक्त ते केलं जे तुम्ही सगळे मनोमन करता. फरक इतकाच की मी पकडला गेलो आणि तुम्ही तुमच्या गद्दारीला योग्य ठरवता. सभेत पुन्हा सन्नाटा पसरतो. प्रत्येक आत्म्याच्या चेहऱ्यावर प्रश्न उमटतात, खरंच का गद्दारी प्रत्येक माणसाच्या रक्तात आहे? Yamraj उभे राहतात. त्यांचा आवाज गडगडाटासारखा घुमतो, देशद्रोह म्हणजे मानवतेवरचा सर्वात मोठा डाग आहे. आपल्या देशाशी धोका देणारा नरकातील सर्वात गड आगीमध्ये जळेल, पण तुझा निकाल अजून बाकी आहे. सभा पुन्हा शांत होते. सगळ्यांचे डोळे दरवाजाकडे लागलेले असतात. दरवाजा हळूहळू उघडतो, पण या वेळी आतून कुणीही बाहेर येत नाही. ना साखळ्यांचा आवाज, ना पावलांची चाहूल. सभेत आश्चर्य पसरतं. सर्वजण एकमेकांकडे पाहू लागतात. अचानक यमराजांचा गर्जणारा आवाज येतो, तुम्ही सगळे वाट पाहत आहात पुढचा दोषी येईल, पण सत्य हे आहे की शेवटचा दोषी म्हणजे तुम्ही सर्वच आहात. सभेत थरार पसरतो. आत्मा थरथर कापतात. Yamraj पुढे म्हणतात, चोराने चोरी केली, खुन्याने खून केला, व्यापाऱ्याने लूट केली, साधून पाखंड केलं, राजकारण्याने खोट बोललं, मित्राने फसवलं, मुलाने आईवडिलांना सोडलं आणि देशद्रोहीने गद्दारी केली. पण हे सगळं का झालं? कारण समाजाने त्यांना तसं होऊ दिलं. चोरी भुकेतून जन्मली, लूट लालचातून, पाखंड आंधळ्या श्रद्धेतून, खोट आशेच्या मोहातून आणि गद्दारी भीतीतून. म्हणजेच खरा दोषी माणुसकी स्वतः आहे. सभेत किंकाळ्या उठतात. आत्मा ओरडतात, नाही, आम्ही निर्दोष आहोत, आम्हाला दोष देऊ नका. Yamraj गरजतात, जर तुम्ही निर्दोष असता तर हे पाप जन्मालाच आले नसते. नरकाचा खरा अधिकारी तो नाही जो पाप करतो, तर तो आहे जो पाप पाहूनही शांत राहतो. सभेत भयाने सगळे थरथर कापतात. प्रत्येक आत्मा स्वतःकडून नजर फिरवतो, जणू त्यांच्या आतले पाप अचानक उघडे पडले आहे. Yamraj हळूहळू आपला डंडा उचलतात आणि म्हणतात, नरकाचा खरा हकदार म्हणजे माणसाची आत्माच. कारण जोपर्यंत माणूस आपल्या आतल्या पापाला संपवत नाही, तोपर्यंत नरक त्याची वाट पाहतच राहील. यानंतर निर्णय जाहीर होतो.
चोराला त्या ज्वालेत टाकलं जातं जिथे भूक कधी संपणार नाही. खुन्याला त्यांच्या किंकाळ्या सतावतात ज्यांचं रक्त त्याने सांडवलं. व्यापाऱ्याला लालचेच्या दलदलीत बुडवले जाते. पाखंडी साधूला त्या अंधारात कैद केले जाते जिथे त्याचे खोटे मंत्र घुमत राहतात. राजकारणीला त्या जनतेच्या शापात झोकून दिले जाते ज्याला त्याने फसवले. धोखेबाज मित्राला त्या नात्यांच्या साखळ्यांनी जखडलं जातं ज्यांना त्याने तोडलं. कृतघ्न मुलाला त्या वेदनेत जाळलं जातं जी त्याच्या आईवडिलांनी सहन केली. आणि देशद्रोहीला नरकाच्या सर्वात खोल खाईत फेकलं जाते जिथे अग्नीही त्याचा तिरस्कार करतो. सभेत हाहाकार माजतो. आत्मा थरथर कापतात. यमदूत सगळ्या पाप्यांना ओढत नरकात घेऊन जातात. त्यांच्या किंकाळ्या अंधारात हरवून जातात आणि अखेर शांतता पसरते. मित्रांनो, लक्षात ठेवा, नरक फक्त या दोषी आत्म्यांसाठी नाही, तर त्या प्रत्येकासाठी आहे जो आपल्या आतल्या पापाला वाढवतो. चोरी, खून, लालच, पाखंड, धोका, गद्दारी हे नरकाचे दरवाजे उघडतात. आणि दया, प्रामाणिकपणा, सेवा, पालकांचा सन्मान आणि देशप्रेम हे स्वर्गाचे मार्ग दाखवतात. निर्णय तुमच्या हातात आहे. कोणता मार्ग निवडाल हे तुमच्यावर अवलंबून आहे. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्णा.